हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी उषा, usha's creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता ह्या रेडीमेड रांगोळ्यांचा ना खूप ट्रेंड सुरू आहे. मला पण शिकण्याची इच्छा झाली ना, म्हणून मी मोजकं साहित्य जे की बेसिक लागतं तेच आणलेलं आहे. पण फक्त ना कॅनव्हास किंवा रेक्झिन जे लागतं ना ते खाली बेसला वापरतात, ते मी आणलेलं नाही आहे, कारण मी पहिल्यांदाच ट्राय करणार होते. तर म्हणलं की एवढी इन्व्हेस्टमेंट करायची काहीच गरज नाही. शिकण्यासाठी आपण घरच्या घरी ज्या शॉपिंग बॅग असतात ना त्याच्यावरती सुद्धा ट्राय करू शकतो. म्हणून मी बेसिक गोष्टी घेऊन आलेले आहे. आणि आता हे दिवाळीत ना शॉपिंग केलेली त्याच्यासोबत ह्या भरपूर साऱ्या छान अशा बॅग आल्या होत्या. एवढंच की ह्याची क्वालिटी जराशी कमी आहे, म्हणजेच की पातळ आहेत बॅग ह्या, पण शिकण्यासाठी ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तर इथं ना मी काल एक समय आसन बनवलं होतं, ते पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आज त्याच अर्ध्या बॅगीवरती ना कमळाचं मी फूल बनवणार आहे. तर तेच म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर तुम्हीसुद्धा शिकण्याचा विचार करताय किंवा तुम्हाला पण हे असं काही तर करण्याची इच्छा आहे तर तुम्ही हे शिकण्यापुरतं तात्पुरतं ना अशा बॅगवर हे बनवू शकता. आणि एकदा तुम्हाला सराव झाला किंवा यायला लागल्या हे छान छान असं बनवायला किंवा तुम्हाला ऑर्डर पण घ्यायची असेल तर तुम्ही रेक्झिन किंवा कॅनव्हासचासुद्धा वापर करू शकता इथं. पण मला हे घरच्या घरी मी बनवते आहे आणि शिकण्यासाठी याचा वापर करते. तर इथं छान असं मी ना कमळाचं ड्रॉइंग करून घेते आहे. तर कमळ काय अगदी साधा आणि सोपं आहे, कुणीही काढू शकतं. तर इथं कमळ मी छान असं काढून घेते. तर ना इथं व्हिडिओ मी थोडासा फास्ट केलेला आहे, कारण मी काय एवढं काय फास्ट नाही काढत आहे. थोडंसं माझं ड्रॉइंग बऱ्यापैकी येतं मला, त्याच्यामुळं मी काय हे स्केच वगैरे काढून आणलं नाहीत. नाहीतर तुम्ही गुगलवरती डिझाईन सर्च करून जे हवी ती घेता घेऊ शकता आणि त्याचं प्रिंट काढून आणू शकता. आणि त्याच्यावरती आपलं हे असतं ना कार्बन, ते ठेवून ते डिझाईन तुम्ही ड्रॉ करू शकता. पण कमळ अगदी साधं सोपं आहे आणि अगदी इझी काढता येतं, म्हणून मी हातानेच असं ट्राय केलेलं आहे. बघू शकताय खूप सुंदर असं कमळाचं ड्रॉइंग करून घेतलेलं आहे. आणि ना जी माझ्याकडं गन आहे ना ती अगदी कमी वॅटची आहे. मी तात्पुरती शिकण्यासाठी म्हणून याचा वापर केलेला आहे. तर इथं मी छान अशी आता कमळाच्या फुलावरती ना उलन लावून घेत आहे, अगदी थोडं थोडंसं, कारण ते लगेच सुकलं जातं. ग्लू आपण जे मेल्ट केलेलं होतं ना ते लगेच सुकलं जातं, म्हणून ना मी थोडं थोडंसं लावण्याचा प्रयत्न करत आहे. आता सगळीकडनं अशी आता छान अशी फुलांची डिझाईन जी आहे ना ती ड्रॉ केलेली, त्याच्यावरती उलन सगळीकडे लावून घेणार आहे छानपैकी.
तर कमळाचं फूल ना छानपैकी मी गुलाबी कलरनं उलन लावून घेतलेलं आहे आणि आता खाली तीनच पानं काढलेले आहेत मी. तुम्ही एक्स्ट्रा थोडंसं खाली आहे ती जागा तिथं काढू शकता एक दोन पानं अजूनसुद्धा, पण मी तीनच काढलेले आहेत. पण छान झालं होतं ते कमळाचं फूल जे आहे ते तुम्हाला पुढे जाऊन दिसेल. अगदी साधी सोपी डिझाईन आहे. नवे शिकांसाठी ह्या साध्या सोप्या डिझाईन पहिल्यांदा ट्राय करायचे, जेणेकरून आपला हात पण व्यवस्थित बसला जातो आणि कॉन्फिडन्स पण वाढतो की हे क डिझाईन करण्यासाठी किंवा उलन लावण्यासाठी एवढी जास्त वेळ पण नाही लागत. एकदा सराव झाला की खूप छान येतं. तर मी हे दुसऱ्या वेळेस ट्राय केलेलं आहे, कारण पहिल्या वेळेस मी दिव्याचं आसन ट्राय केलं होतं आणि दुसऱ्या वेळेस हे कमळ. तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ बघितला नसला तर तो एकदा नक्की बघा. तर मी ना हे पूर्ण कमळ लाल फुलांनीच बनवणार होते, पण एकसारखी सगळी डिझाईन दिसायला लागली ना, म्हणून ना मी थोडंसं मग नंतर ना हिरवी डिझाईन जी आहे पाकळ्यांमध्ये ती सुद्धा लावून घेतलेली आहे. ते सुद्धा मी शेअर केलेलंच आहे पुढे. तर जसं जसं करत गेले ना तसं तसं ना खूप आनंद पण होतो की जे आपण करायला घेतलेलं आहे आणि ते छानपैकी छानरित्या पार पडलेलं आहे. मलासुद्धा हे जमलेलं आहे आणि आता इथून पुढं मी खूप छान छान डिझाईन घेऊन येणार आहे. तर जे कोणी मला पहिल्यांदा बघत असतील त्यांनी ना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अगदी साध्या सोप्या आणि सिंपल डिझाईन मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून नवशिक्यांसाठी खूप छान त्याचा उपयोग होईल आणि ते पण काहीतरी शिकतील असं म्हणून. तर मी आता हे कमळना अगदी पहिलं जे कळीचं टाईप असतं ना ते पूर्ण लावून घेतलेलं आहे, पण मला वाटलं की ना इथं मगाशी म्हणल्याप्रमाणे एकसारखं सगळं दिसत होतं म्हणून मी ना हिरवंसुद्धा लावून घेतलेलं आहे. हिरवं लावल्यानंतर ना फुलाला एक छान असा लूक आलेला आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आलं होतं. असं वाटलंच नाही की मी हे दुसऱ्यांदा उलन मॅट रांगोळी जी आहे ती ट्राय करते आहे. तर खूप छान झालं होतं हे. तर मी सगळं फूल आहे ते पूर्ण करून घेतलेलं आहे आणि नंतर कट करून घेतलेलं आहे. पण आधी तुम्ही काय करा की जेव्हा आपण ड्रॉइंग करतो ना तेव्हाच ते कट करायचं, जेणेकरून ना नंतर कट करताना ना थोडं थोडंसं राहिलं जातं, मग ते फिनिशिंग व्यवस्थित नाही दिसत, असं मला अनुभव आला म्हणून मी तुम्हाला शेअर करते आहे.
तर ना जेव्हा आपण ड्रॉइंग करतो आणि उलन लावायच्या आधी ते सगळं साईडचं जे शिल्लक रेक्झिन किंवा कॅनव्हास आहे ते कट करून मगच उलन लावायला सुरुवात करायची. तर इथं मी आता ही ना कट करून घेतलेलं आहे. तर कट केल्यानंतर ना खूप खूप सुंदर दिसत होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून नवीन नवीन डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.